गुणवंत विद्यार्थ्याचा शर्करा तुला करून कैलासवासी भाई केशवराव धोंडगे यांची जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्राच्या राजकारणातील बुलंद आवाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कैलासवासी भाई केशवराव धोंडगे यांची 103वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोहा कंधार व शिवाजी शैक्षणिक संस्थेच्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा शर्करा तुला करून ही जयंती साजरी करण्यात आली. यावेळी साहित्यिक फ. मु. शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले, तर परिसरातील हजारो विद्यार्थी, पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेगवेगळे उपक्रम आदरणीय भाई केशव धोंडगे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं करण्यात आले. जे आपल्या कंधार लोहा तालुक्यामधील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कारच नव्हे तर त्यांनी घालून दिलेल्या परंपरेप्रमाणे शर्करा तुला सुद्धा त्या ठिकाणी आपण करण्यात आली. आणि विशेष म्हणजे आदरणीय भाई केशव धोंडगे साहेबांच्या शतकोत्सव वर्षाच्या निमित्तानं आपण संकल्प केला होता त्यांच्या पुण्यतिथीला की आपण कंधार व लोहा तालुका अंधमुक्त करणार आहोत आणि त्या पद्धतीनं सर्व सहकार्याच्या मदतीनं 22 आजच्या या तारखेच्या आधी पूर्ण कंधार लोहा तालुक्यातले शिबिर घेऊन ऑपरेशन पूर्ण करण्याचं काम, जवळपास 3000 ऑपरेशन पूर्ण करण्याचं समाधान मला व माझ्या सहकार्याला आहे. आणि मागणीनंतर पुन्हा या कंधार लोहा तालुक्यामध्ये जे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा शिबिर आपण सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्यासाठी ऑपरेशनाचाही काम लगेच सुरू होईल. चर्चा आहे, कारण सामाजिक बांधिलकी जपत आपण जे काही समाजाचं काम करण्याचा प्रयत्न आपण अल्पसा केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्याचा सारच हा आहे की आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांच्या तत्वानं चालणं, त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणे आणि जो आदर्श त्यांनी या समाजापुढे, महाराष्ट्रापुढे, मन्याड खोऱ्यापुढे ठेवला आहे तो आदर्श आपण जपण्याचं काम आपल्या माध्यमातून करा. निश्चित केशवरावजी धोंडगे साहेबांची ही इच्छा होती की खऱ्या अर्थानं या मन्याड खोऱ्याचा बुलंद आवाज जो प्रामाणिक तळागाळातल्या 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करेल असा त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि त्यांचं स्वप्न निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करू.
भाई केशवरावजी धोंडगे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही केशवरावांना वंदन करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आणि माझ्या दृष्टीनं ज्याच्या त्याच्या अंतःकरणात आजही केशवराव आहेत, त्यामुळं आम्ही अभिवादन वंदन करतो. स्मृती वगैरे हा शब्द मला आवडत नाही आणि त्यांच्या बाबतीत तर नाहीच आहे, कारण विचाराच्या दृष्टीनं ते आजही प्रत्येकाच्या अंतःकरणात आहेत. मी तर लहान होतो तेव्हापासून केशवरावांच्या वक्तव्याचे, केशवरावांच्या लेखनाचे, केशवरावांच्या शैलीचे आणि केशवरावांची राजकारणातली जी मांडणी आहे सत्तेच्या पलीकडची, परंतु जनतेच्या सुखासाठी, कल्याणासाठी, हितासाठीची त्यांची जी मांडणी आहे ती सुद्धा फार अलौकिक आहे. म्हणजे प्राचीन तत्वज्ञ जे होते त्यांनी राज्यशास्त्रामध्ये ज्या पद्धतीनं मांडणी केली, तसंच केशवरावजी यांचं सुद्धा राज्यशास्त्र जनतेच्या दृष्टीनं आणि ज्या जनतेतून आपण सत्ता मिळवत असतो त्या सत्तेच्या दृष्टीने वेगळं राज्यशास्त्र. म्हणून ते नुसते नेते नव्हते, ते राजकीय विचारवंत म्हणून सुद्धा मला फार थोर वाटतात. सर्व अंगांनी आपण जेव्हा विचार करतो तेव्हा अष्टपैलू व्यक्तिमत्व तर होतच, परंतु ते अलौकिक व्यक्तिमत्व होतं. प्रत्येक कालखंडात असं एक अलौकिक व्यक्तिमत्व होऊन जातं. शिवकाळामध्ये शिवाजी महाराजांचं अलौकिक व्यक्तिमत्व होतं. वर्तमान काळामध्ये हाच अलौकिकपणाचा धागा पकडून तुलनात्मक नाही परंतु स्वतंत्र असा केशवरावांचं व्यक्तिमत्वही अलौकिक व्यक्तिमत्व होतं. त्यामुळं अलौकिक व्यक्तिमत्वासंबंधीचं चिंतन आणि त्यांच्या विचाराच्या धारणेसंबंधीची मांडणी सतत होत राहणार, होत राहिली पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून पुरुषोत्तम काय, डॉक्टर अशोक गवते काय, त्यांचा परिवार काय, त्यांचे कार्यकर्ते काय, हे सर्व या स्वरूपाचे उपक्रम राबवत असतात. त्या सर्व उपक्रमांना मी शुभेच्छा देतो आणि या सगळ्या मुलांना.